रामचंद्र की जय. आपल्या सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. करदर्शन, आपण प्रतीक दर्शन यामध्ये करदर्शन याविषयी माहिती पाहतोय. कराग्रे वसते लक्ष्मीः करमूले सरस्वती करमध्ये तू गोविंदः प्रभाते करदर्शनम. हाताच्या अग्रभागी लक्ष्मी वास करते, हाताच्या मूळ भागात सरस्वती आहे व मध्यभागी गोविंद आहे, म्हणून सकाळी हाताचे दर्शन घ्यावे. उपरोक्त श्लोक समजून म्हटला गेला तर तो मानवाच्या जीवनात प्रेरणादायक ठरेल. लक्ष्मी, विद्या किंवा भगवान प्राप्त करणे ही मानवाच्या हातातील गोष्ट आहे असा उत्साही अर्थ या श्लोकात लपलेला आहे. जगातील कोणतीही वस्तू पुरुषार्थाशिवाय प्राप्त होत नाही. हातात सर्वस्व सामावलेले आहे. हाताचे दर्शन म्हणजे पुरुषार्थाचे चिंतन, ध्येयाच्या तीव्र कामना, ध्येयाच्या दिशेने प्रयाण. घाम न गाळता मिळालेला पैसा मनुष्याला पापाकडे फरफटत नेतो. तशीच प्रयत्नाशिवाय मिळालेली प्रसिद्धी खूप वेळा पतनाचे कारण बनते. साधनेविरहित मिळालेली सिद्धी हिशेबांती महाग पडते. फुकट मिळवण्याची मनोवृत्ती मानवाला मनुष्यतेपासून फारच दूर घेऊन जाते. म्हणून मानवाने सतत परिश्रम करून श्रमाचा गौरव वाढविला पाहिजे. भारतीय संस्कृती अतिशय बुद्धिप्रामाण्यवादी आहे. स्वतः तपश्चर्या करून जगाला मुक्तीचा मार्ग मोकळा करून देणाऱ्या मनुष्याला विश्वातील कोणतीही संस्कृती संत म्हणून पूजते. पण अशा परोपकारी गया गदाधराला भारतीय संस्कृतीने असुर ठरवले, कारण त्याने लोकांना साधनेशिवाय मुक्ती दिली होती. जगाच्या सुव्यवस्थित चक्रात याप्रमाणे हात घालण्याचा कोणाला अधिकार नाही. गया गदाधराचे कृतज्ञतापूर्वक स्मरण स्वीकारले. गया गदाधराय नमः, काशी विश्वेश्वराय नमः असे म्हणून भगवंत अगोदर पहिला नमस्कार त्याला केला, पण संत ठरवला नाही. असे अजोड बुद्धिप्रामाण्य भारताशिवाय अन्यत्र कोठे पाहायला मिळते का? न ऋते शांतस्य सख्याय देवाः, ऋग्वेद. श्रम करून थकत नाही तोपर्यंत देवही मदत करीत नाहीत. उपरोक्त श्रुतिवचन मानवाला पुरुषार्थासाठी प्रेरणा देते. काम केल्याशिवाय ईश्वर कृपेची वाट पाहणे ही प्रमादाला पोचण्याची आगळी रीत आहे. काहीच काम न करता केवळ बसून राहून स्वतःला भक्तामध्ये गणणारे कितीतरी आळशी लोक जगाचे पौरुषत्व नष्ट करण्यामध्ये जाणता नेणता स्वतःचा सहभाग देतात. ईशकृपेने अवश्य सिद्धी मिळते, परंतु ईशकृपा प्राप्त करण्यासाठी पुरुषार्थाची आवश्यकता आहे. काही लोक प्रारब्धाच्या पांगळ्या आशेवर लटकत असतात. ते विसरून जातात की हातावरील रेषा आपल्याला हातावरील रेषा आपल्याशिवाय कोणीच काढीत नाही. अवश्य या रेषांमधून संवाद निर्माण करण्याचे कार्य ईश्वरच करतो. महात्मा कन्फ्युशियस एक आश्रम चालवित होता. त्याच्या आश्रमात विविध प्रकारचे विद्यार्थी येत असत. आश्रमात एक रिवाज असा होता की विद्यार्थ्याने आश्रम सोडून जाताना गुरुला एक अंतिम प्रश्न, फायनल क्वेश्चन विचारायचा आणि गुरुकडून त्याचे समाधानकारक उत्तर प्राप्त करायचे. एकदा एका विद्यार्थ्याने गुरुला गोत्यात आणण्याचे मनाने निश्चित केले. त्याने एका पक्षाला आपल्या दोन हातामध्ये धरले आणि गुरुजवळ जाऊन प्रश्न केला की, गुरुदेव, माझ्या हातातील पक्षी जिवंत आहे की मेलेला आहे ते सांगाल तर तुम्ही खरे. गुरु समजले की शिष्य हुशार आहे आणि आपल्याला खोटा साबित करायला आलेला आहे. जर आपण म्हटले पक्षी मेलेला आहे तर तो त्या पक्षाला सोडून देईल आणि जर आपण म्हटले पक्षी जिवंत आहे तो पक्षाला हाताने दाबून मारून टाकील. परंतु गुरु शेवटी गुरु आहे. त्यांनी फारच मार्मिकरित्या उत्तर दिले, The answer to the question lies in your hand. पक्षी जिवंत आहे की मेलेला आहे याचे उत्तर तुझ्या इच्छेत आहे. तुला वाटले तर जिवंत आहे आणि तुला वाटले तर मेलेला. कन्फ्युशियसचे उत्तर मानव मात्रांसाठी चिरंतन प्रेरणा मंत्रासमान आहे. आपल्या मनात उठत असलेले अनंत विकल्प संकल्पात फिरवून टाकण्याची अमोघ शक्ती या मंत्रात साठलेली आहे. आपल्या जीवनात येणाऱ्या सर्वच प्रश्नांची उत्तरे आपल्या हातात आहेत. हात हे पुरुषार्थाचे प्रतीक आहे. सकाळी हाताचे दर्शन घेतल्याने माणसाचा स्वतःच्या पुरुषार्थावर विश्वास निर्माण होतो. जगात कोणतेही कार्य मला अशक्य नाही असा आत्मगौरव माणूस अनुभवतो. पुरुषार्थाला सर्वच शक्य आहे अशा विश्वासाने माणूस कठीण कामे करायला समर्थ होतो. आपल्या संस्कृतीने आपली सकाळची प्रार्थनाही आत्मगौरवाला पोषकच ठेवली आहे. चिदानंदरूपा शिवोहम शिवोहम. मी चिदानंदरूप शिव आहे, सर्वच करायला समर्थ आहे. अशा आत्मगौरवामुळे माणूस संपूर्ण दिवस कितीतरी सत्कर्म करतो आणि रात्री या कर्मासहित स्वतःचेही ईश्वराला समर्पण करतो. आपली संस्कृती सायं प्रार्थनेत नम्रता सुचवते. अविनयमपनयन, हे प्रभो, माझा अविनय दूर कर. मी सर्वच करायला समर्थ आहे, हा माझा अविनय आहे. वास्तविकरित्या तुझ्या कृपेशिवाय काहीच होणे शक्य नाही. याप्रमाणे आपली संस्कृती मानव जीवनात आत्मगौरव तसेच भावजागृती प्रगट करून अस्मिता व समर्पणाचा सुंदर समन्वय साधते. हा समन्वय जर न साधला तर कर्तृत्वहीन भगत आणि क्रियाशील अहंकारी राक्षस निर्माण होतील. भारतीय संस्कृतीने नम्र कर्मयोगी भक्त पैदा केले, हेच तिचे वैशिष्ट्य आहे. सकाळच्या प्रहरी प्रथम हाताचे दर्शन घेऊन पुरुषार्थाचा घोष केला पाहिजे. अशा पुरुषार्थाच्या मागेच प्रभू येऊन उभा राहतो. मानव प्रयत्न व ईशकृपा.
जेथे धनुर्धर पार्थ असेल तेथेच योगेश्वर कृष्ण उभा राहतो. म्हणून सकाळी भगवंताचे दर्शन करण्यापूर्वी प्रथम डोळे उघडताच हाताचे दर्शन घ्यायला सुचवले आहे. पैसा, विद्या किंवा भगवान सर्वच मिळवणे ही माणसाच्या हातची गोष्ट आहे. माणूस मनात आणील तर वाघ मारील, पण आजचा माणूस मरेल पण मनात आणणार नाही असा झालेला आहे. त्याला परीक्षेत नक्कल करून सफलता प्राप्त करून विद्वान व्हायचे आहे. लॉटरी, जुगार किंवा रेसने पैसा मिळवून धनवान व्हायचे आहे. तसेच एखाद्याला आत्मवान होण्यासाठी काही ना काही गोष्टींची मदत घ्यायची आहे. गीताकारांना ही गोष्ट अजिबात मंजूर नाही. ते तर सांगतात, उद्धरेदात्मानम, तूच खरा उद्धारक आहेस. हाताच्या अग्रभागी लक्ष्मी आहे असे सांगितले आहे. सामान्यरित्या आपण पाहिले तर माणसाने उद्योग करून पैसा मिळवला पाहिजे आणि जवळजवळ सर्वच उद्योग बोटांच्या अग्रभागाने होतात, म्हणून तेथे लक्ष्मीचा वास आहे. हाताच्या मूळ भागात सरस्वती म्हणजे विद्या आहे. म्हणूनच एखाद्या माणसाने काही लिहून दिले तर आपण म्हणतो सही करून दे. शिवाय सरस्वती मुळात आहे याचा अर्थ कोणत्याही कार्याच्या पायात ज्ञान असले पाहिजे. खऱ्या ज्ञानाशिवाय संपत्ती किंवा परमेश्वर काहीच मिळत नाही. लक्ष्मी व सरस्वती या विश्वातील दोन महान शक्ती आहेत. सरस्वतीजवळ दृष्टी आहे, लक्ष्मीजवळ सामर्थ्य आहे. वित्ताशिवाय विद्या पंगू आहे आणि विद्येशिवाय वित्त अंध आहे. म्हणून जीवनात दोहोंची गरज आहे. परंतु मानवाला वित्त व विद्या यांची नशा चढते, तो उन्मत्त बनतो. हाताच्या मध्यभागात गोविंद वसतो असे सांगून लक्ष्मी आणि सरस्वती या दोघींमध्ये गोविंद बसविला आहे. जीवनात तर गोविंदाची हजेरी असेल तर लक्ष्मी व सरस्वती या दोघींची पारडी समान राहतात. भगवंताच्या उपस्थितीमुळे माणसाला वित्तमद आणि विद्यामद चढत नाही. रावणाच्या जीवनात भगवान नसल्यामुळे लक्ष्मी आणि सरस्वती दोन्ही असूनही त्याचे जीवन दैवी न बनता राक्षसी बनले. आपल्या हाताची सर्व बोटे असमान आहेत, पण त्यांना जर हाताच्या मध्यभागात आणले तर समान भासतात. त्याप्रमाणे समाजात असमानता निर्माण करणाऱ्या लक्ष्मीला जर प्रभूबरोबर जोडण्यात आले तर ती समानता निर्माण करते. प्रभूच्या दरबारात स्वाध्यायात श्रीमंत गरिबाचा भेद असत नाही. सर्वच एका प्रभूची लेकरे समजून बसतात. शिवाय हातात भगवंताचा वास असल्यामुळे भगवंताला आवडणार नाही असे एकही कार्य न करता रोज मी केवळ सत्कर्मच करीन असा विचार सकाळी केला पाहिजे. स्वपुरुषार्थाने रघुने लक्ष्मी मिळवली आणि सर्व दक्षिणा दान यज्ञ करून लक्ष्मी दान देऊन टाकली.
ज्याच्यात मिळवण्याची हिंमत असते त्याच्यातच देण्याची हिंमत तयार होते. ज्याचा स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास नाही तो माणूस दानही करू शकत नाही. स्वपुरुषार्थी एकलव्याने धनुर्विद्या प्राप्त केली. तसेच महारथी कर्णाने परशुरामासारखा क्रोधी आणि क्षत्रिय द्वेषी ऋषींकडून विद्या प्राप्त केली. ध्रुव, प्रल्हाद, नचिकेता यांच्यासारख्या लहान लहान बालकांनी स्वतःच्या पुरुषार्थाने प्रभूला प्रसन्न करून घेतले. अशा महान पुरुषार्थांचे प्रातस्मरण करणे याचेच नाव खरे करदर्शन. सारांश: जीवनाचे ध्येय साकार करणारे, मानवाला पुरुषार्थासाठी प्रोत्साहित करणारे, जीवन कार्यप्रवण बनवणारे, भौतिक जीवनाला दिव्य वळण देणारे, वित्त व विद्याप्राप्तीसाठी उद्यमी बनणारे आणि प्रभुस्पर्शारहित आणि प्रभुस्पर्शासहित विद्या व वित्त यांची उच्चता समजावणारे म्हणजे करदर्शन. प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, कमेंट करायला विसरू नका. प्रभू सियावर रामचंद्र की जय.